दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत नागपूर लोकसभेतून भाजपचे हेवीवेट नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना टफ फाईट दिल्यामुळे Vikas Thackeray हे नाव महाराष्ट्रात घरोघरी पोहोचलं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत भाजपची लाट असतानाही त्यांनी आपला पश्चिम नागपूरचा गड कायम राखला. त्यांना विचारूया नवीन वर्षात काय संकल्प आहे, काय व्हावं असं त्यांना वाटतंय किंवा नवीन काय करणार आहेत. विकास भाऊ.
सर्वप्रथम तर नवीन वर्षाच्या येणाऱ्या वर्षाच्या सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो आणि सर्व सुखी समृद्ध राहो, ईश्वराचा आशीर्वाद सर्वांवर राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मला वाटतं की जनप्रतिनिधी यासाठी नवं वर्ष जुनं वर्ष एकच असतं. आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशीसुद्धा सामान्य जनतेचेच कामं करायचे आहे आणि नवं वर्ष आलं तरी सामान्य जनतेच्या समस्या सोडवणं, आपल्या भागातील डेव्हलपमेंटची कामं करणं, कोणी अडचणीत असलं त्याच्यासाठी मदतीचा हात देणं हेच एका जनसेवकाचं कार्य करते. आणि मला वाटतं की नवीन वर्षातसुद्धा हेच कार्य करत मला राहायचं आहे. माझ्या मतदारसंघाच्या जे विविध योजना अंतर्गत कामं करायचे आहेत त्याविषयी विचार करायचा आहे आणि वर्षभरात असं काही नवीन करू शकू का मतदारसंघात आणि जनतेसाठी, याचा प्रयत्न करण्याचा पूर्ण मी प्रयत्न करणार आहे.
तर Vikas Thackeray म्हणतायत की जनसेवा हेच ब्रीद आहे आणि तेच नव्या वर्षीसुद्धा कायम राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.